नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? हसताय ना? हसलंच पाहिजे. मी आहे तुमचा होस्ट आणि दोस्त SUJYA MANE आणि आपण ऐकताय आपलं आवडतं मराठी पॉडकास्ट ज्याचं नाव आहे खास रे तुझ्यासाठी मधील सत्र खरं प्रेम एक झणझणीत कोल्हापुरी गोष्ट. होय मित्रांनो, sayyara पिक्चर पाहून आकांड तांडव करणाऱ्या निब्बा निब्बींना पाहून वाटलं एका नाजूक विषयावर आपण आपलं एक झणझणीत पॉडकास्ट करावं, म्हणून आजचा पॉडकास्ट करतोय. तर मित्रांनो सावधान, खरं प्रेम म्हणजे गुलाबाचं फूल नव्हे, खरं प्रेम म्हणजे गुलाबाचं फूल नव्हे, ती असते काट्यांनी भरलेली वाट. होय, कोल्हापुरातील प्रेम म्हणजे चटणीशिवाय वडापाव आणि मसाल्याशिवाय तांबडा असूच शकत नाही. प्रेम करणं म्हणजे काय, तर फेसबुकवर लव्ह you जानू टाकणं की स्टेटसवर तूच माझं आकाश लिहिणं? नाही रे राजा, खरं प्रेम म्हणजे राग आला तरी समजून घेणं, तिचा मूड ऑफ असेल म्हणून तिचं ओरडणंही गोड मानणं. खरं प्रेम म्हणजे भांडण झालं तरी माफी मागणं, सॉरी म्हणणं म्हणजे कमीपणा नव्हे, ते तर प्रेमाचं मोठेपण असतं. खरं प्रेम म्हणजे भेटणार नसलं तरी एकनिष्ठ राहणं, ती गावाकडं तू शहरात, पण तरीही मनात फक्त तीच असणं म्हणजे खरं प्रेम. खरं प्रेम म्हणजे तिनं मी तुझी नाही म्हटलं तरी देवापुढे तीच हवी म्हणणं. खरं प्रेम म्हणजे रुसवं फुगवं झालं तरी, खरं प्रेम म्हणजे रुसवे फुगवे झाले तरी चल पुन्हा नवीन सुरुवात करूया म्हणणं. हे प्रेम म्हणजे कोल्हापुरी तांबड्यासारखं असतं, सुरुवातीला झणझणीत लागतं पण नंतर काळजात बसतं. बघा, कोणतीही जोडी उत्तम नाही पण त्यांचं प्रेम उत्तम असतं, कारण त्यांनी ते अनेक वेळा तुटल्यानंतर पुन्हा जुळवलेलं असतं. म्हणून सांगतोय मित्रांनो, खरं प्रेम करणं म्हणजे सोपं नसतं, खरं प्रेम करणं म्हणजे सोपं नसतं, पण तेच आयुष्य सुंदर करत असतं. तुमचं प्रेम झणझणीत असो, गोडसर असो, पण त्यात मनापासून दिलसे असणं गरजेचं असतं. आयुष्य खूप सुंदर आहे मित्रांनो, आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त ते प्रेम मनापासून केलेलं असलं पाहिजे. हीच होती आजची प्रेमकथा. पुन्हा भेटू एका नवीन कोल्हापुरी विषयासह. तोपर्यंत प्रेम करा, पण मनापासून, कारण खरं प्रेम is equal to खरं आयुष्य. हसलंच पाहिजे. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जर चुका होत असतील तर आठवणीने कमेंट करा.